नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक कापूस बाजारात आली आहे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक कापूस बाजारात आली आहे प्रचंड तेजी. पण जागतिक कापूस बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता जागतिक कापूस बाजारात आली आहे प्रचंड तेजी? जागतिक कापूस बाजारामध्ये तेजी का आली? जागतिक कापूस बाजारामध्ये तेजी किती आली आणि या तेजीचा परिणाम काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती या ठिकाणी होणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक बाजारात कापसाच्या बाजार भावात आली आहे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक कापूस बाजारात आली आहे प्रचंड तेजी. पण जागतिक कापूस बाजारामध्ये प्रचंड तेजी का आली आणि या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती कसा होणार? यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव किती वाढणार? या प्रत्येक प्रश्नाचा आता उत्तर जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपल्याला हे पाहावं लागेल की जागतिक कापूस बाजारामध्ये या ठिकाणी कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी का आली, कापसाच्या बाजारभावात जी तेजी आली ती किती आली आणि ही तेजी कायम राहणार का?
तर बघा मित्रांनो, जगातील सर्वात मोठा कापूस आयात करता देश म्हणजे चीन आणि या चीनने कापसाची मोठ्या प्रमाणात आयात सुरू केली आहे आणि यामुळे जागतिक बाजारामध्ये आता कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण झाली आहे आणि यामुळेच मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आहे आणि सध्याच्या कंडिशनला जो कापसाचा बाजारभाव आहे हा बाजारभाव साडे अठ्ठ्याऐंशी सेंट्सच्या वर आलाय आणि लवकरच जर कापसाचा बाजारभाव हा नव्वद सेंट्सच्या वर आला तर आश्चर्य वाटायला नको, पण याचा फायदा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावाला कधी मिळणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, जर ही तेजी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कायम राहिली तर लवकरच म्हणजे मित्रांनो पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कापसाच्या भावात सुधारणा होणार आणि एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत जर या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये साडेसात हजार पार गेला तर काही आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे कापूस विक्रीचा विचार करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आहे आणि ही तेजी आता लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये दिसू शकते. म्हणून खालच्या स्तरावरती सध्याच्या कंडिशनला कापसाची विक्री थांबवा आणि कापसाच्या बाजारभावात दोन तीनशेची तेजी आली की त्या प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यामध्ये आता देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.